गंगा यमुना सरस्वती फार सुंदर आहे. यमुना देव म्हणे यमुना नर्मदा त्रिवेणी भागीरथी त्रिविधा गंगा कृष्णा तुंगभद्रा इंद्रायणी समिळावे गया काशी त्रिवेणी त्या शोभती विठ्ठल चरणी. विठ्ठलाच्या चरणी. आणि पुन्हा ज्ञानदेवा समाधी रंगणे अखंड वाहता ती अखंड वाहू लागला गंगा यमुना या. मग मगसाठी तीर्थे गंगा साठ तीनशे साठ गंगा इथं आल्या, एवढ्या नद्या आहेत. माझे शिव द्वादशलिंगा द्वादशलिंगा ज्योतिर्लिंग आले. अष्टोत्तर तीर्थे समर्थ पैगा ती स्तवन आरंभिले कोटी तीर्थांचा रहिवास. इथं तीर्थ सगळे आले. आणि गंगा आदी नद्यांना सांगितलं आहे तुम्ही पाणी पण व्हा आणि.